त्र्यंबकेश्वर जाणार आहेत, काय दौऱ्याचं नियोजन असणार आहे?
आज आता सकाळी थोड्याच वेळामध्ये नऊ वाजता आम्ही कुंभमेळ्याला त्या ठिकाणी कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वरला भेट देण्यासाठी जाणार आहोत. मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी दर्शनही घेतील आणि कुंभमेळ्याच्या तयारीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी माहिती घेतील. मला वाटतं याचा कुंभमेळा आपल्यासाठी एक चॅलेंजिंग आहे, एक मोठं आव्हान आहे. कारण आपण प्रयागराजला जर बघितलं तर एवढी मोठी गर्दी, अलोट गर्दी त्या ठिकाणी लोटलेली होती आणि म्हणून याही ठिकाणी मोठी गर्दी त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून त्याची पूर्वतयारी आता दोनच वर्ष राहिले, पावणे दोन वर्ष राहिलेले आहेत आणि म्हणून त्याच्या तयारीच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा, त्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये जाऊन त्या ठिकाणची पाहणी मुख्यमंत्री महोदय करणार आहेत.
हो, दिशा सालियन प्रकरण एकीकडे असताना सुशांत सिंग राजपूत प्रकरणात क्लोजर रिपोर्ट आलेला आहे. सुशांत सिंगने आत्महत्याच केली होती हे आता क्लोजर रिपोर्टमुळे स्पष्ट झालंय.
मला वाटतं चौकशी सुरू आहे, जे काय चौकशी आणतील तो त्या ठिकाणी निर्णय होईल. आज मला वाटतं कोर्टामध्ये सुद्धा, मान्य उच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्यांनी त्याच्या पालकांनी याचिका दाखल केलेली आहे. त्या संदर्भामध्ये कोर्ट काय पुन्हा निर्णय घेतं काय नाही, मला वाटतं हा सगळा विषय आता न्यायप्रविष्ट झालेला आहे. निर्णयावर पुढे पुढे काय कारवाई होईल ती नियमाप्रमाणे होईल.
भाऊ, कांद्यावरची कांद्यावरची निर्यात अ, शुल्क जे आहे वीस टक्के, ते एक एक एप्रिलपासून अखेर हटवलेलं आहे.
भाऊ, नाशिकमध्ये
बऱ्याच महिन्यांपासून मागणी होती शेतकऱ्यांची, एक चांगला निर्णय झाला.
एक अतिशय चांगला निर्णय कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी झालेला आहे, त्यांना दिलासा देणारा त्या ठिकाणी झालेला आहे. केंद्र सरकारने ती जी ड्युटी होती ती हटवलेली आहे. मला वाटतं त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. आपण अपेक्षा करूया की पुढे कांद्याला चांगला भाव या ठिकाणी मिळेल.
तत्कालीन पोलीस अधिकारी परमवीर सिंग यांनी मोहन भागवत यांना उचलून आणावं अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं होतं मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये. काय आपली भूमिका असणार आहे?
म्हणून त्या संदर्भामध्ये चौकशी सुरू आहे. काय कोण स्टेटमेंट देतं आहे काय ते त्या ठिकाणी आल्यानंतर अतिशय महत्त्वाची चौकशी सुरू आहे. मला वाटतं त्यानंतरच त्या बाबतीमध्ये निर्णय होईल.
वकिलांनीच अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं आहे.
हो, तर वकिलांनी निर्णय स्टेटमेंट दिलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे, पण त्या बाबतीमध्ये सखोल चौकशी सुरू आहे. त्या बाबतीमध्ये चौकशी होईल आणि त्यानंतर काय जे असं सत्य असेल ते समोर येईल.
भाऊ, कुंभमेळ्याची नाशिकमध्ये बैठक आहे.
नारायण राणेंनी काल असं म्हटलंय भाऊ.
अनेक लोकप्रतिनिधींना यादी निमंत्रण नाही असं देखील कळत आहेत. आमदार, खासदार असतील यांना देखील बोलण्यात आलं नाही.
मंत्र्यांना पण बोलवलं नाही असं म्हणतात.
नाही, मंत्र्यांना बोलवलेलं आहे. आजची बैठक अतिशय धावती बैठक आहे. साहेबांना अकरा वाजता पुन्हा एक कार्यक्रम आहे आणि म्हणून पाहणी केल्यानंतर साहेब या ठिकाणी येतील. <clears throat> मंत्री महोदय तिघं या जिल्ह्यातले ते आहेत, कुंभमेळा म्हणून मी आहे, आम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. पुढच्या आठवड्यात साहेब येतील, कारण साहेबांनी सांगितलं मी दर दहा पंधरा दिवसातून या ठिकाणी आता भेट देईल आणि त्यावेळेला पुढच्या बैठकीला सर्व आमदार आहेत, खासदार आहेत, त्याच्यासोबतही बैठक होईल. मी एक तीन चार दिवसात पुन्हा येईल अधिवेशन संपल्यानंतर, त्यावेळेला सुद्धा आम्ही सर्व आमदार खासदार या ठिकाणी बसणार, लोकप्रतिनिधी आम्ही बसणार आहोत.
सा साधू महंतांची नाराजी आहे, त्यांना विश्वासात घेतलं जात नाही या सगळ्या नियोजनात.
अजिबात असं काही कुठे नाही आहे. कालच आमचे जिल्हाधिकारी, आमचे सगळे अधिकारी हे त्र्यंबकेश्वरला जाऊन आले, त्यांची बैठक झाली, अतिशय सगळे समाधान त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. एक दोन तीन दिवसामध्ये मी पुन्हा येईल, त्यावेळेला सर्व जे आमचे साधू संत आहेत, महंत आहेत, त्यांच्यासोबत आम्ही बैठक करू.
भाऊ, दिशा सालियन प्रकरणामध्ये नारायण राणेंनी काल म्हटलंय की आदित्य ठाकरे यांचं नाव घेऊ नका असं ठाकरेंनी,
साहेब बसले.
उद्धव ठाकरेंनी फोन केला होता.
उद्धव ठाकरेंनी दोन वेळेस फोन करून मला सांगितलं असं नारायण राणे म्हणतात.
आता राणे साहेब सांगतायत, आता त्यांचं काय बोलणं झालं हे मी सांगू शकत नाही, पण ते जेव्हा सांगतायत की बाबा मला फोन केलेला होता, मला तेव्हा सांगितलेलं होतं, त्या बाबतीमध्ये आता मी अधिक बोलणं योग्य नाही, पण राणे साहेब सांगतायत तर काही तथ्य असेल.
सर आले.
खाली.